तर नमस्कार मंडळी, मी योगेश चेंदवणकर पुन्हा एकदा गप्पांच्या पुढच्या भागामध्ये आपलं स्वागत करत आहोत. तर जसं तुम्ही गणेशोत्सवामध्ये प्रेम दिलं तसंच प्रेम नवरात्रीमध्येही भेटेल. तर आता नवरात्रीमध्ये पहिला पॉडकास्ट हा कोणाचा घ्यायचा, तर अशा मंडळाचाच का नको घेऊ की ज्यांचा इतिहासच एक भरपूर मोठा आहे. तर या आपण परळ विभाग सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ परळची देवी बाजाराव मंडळाचे विश्वस्त आहे मिलिंदजी प्रधान. मिलिंद दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मला सांगा ना की मंडळाचा इतिहास काय आहे यार?
अ, मंडळाचा इतिहास हे अमृत महोत्सवी वर्ष आहे, म्हणजे पंच्याहत्तर. आम्हाला काही कागदोपत्री पुरावे आणि पाहता मला एकोणीसशे एकावन्नची आम्हाला स्थापना दिसली, परंतु हा उत्सव त्याही पूर्वीचा आहे, एकोणीसशे तीसच्या दरम्यानचा, तीसचाच आहे हा उत्सव. त्या काळचे अ, त्यांचे आज नातू वगैरे, नातवंड वगैरे त्यांच्याकडनं आम्हाला कळलं. त्या काळी भार्गवराव पांगे म्हणून परळमध्ये व्यक्ती होती. भार्गवराव पांगे, अ, भाऊसाहेब कर्णिक, मोहन वेर्णेकर, माझे आजोबा अ, सांडू, ते मोठे व्यापारी होते. अशी बरीच मंडळी होती जुनी. त्या लोकांनी हा उत्सव इथे सुरू केला एकोणीसशे तीसच्या दरम्यान. आणि एकोणीसशे एकावन्नला इथे परळ सेवा पथक म्हणून होतं, त्यांनी तो उत्सव पुन्हा नव्याने सुरू केला. त्याच्यामुळे तेच वर्ष ग्राह्य धरलं. त्यावेळेस असं झालं की असं म्हणतात की एकोणीसशे एकोणपन्नास साली महानगरपालिकेने एक रुपया भाडं वाढवलं होतं त्यावेळेला, तर ते परवडलं नाही त्या लो- लोकांना, म्हणून हिंदू महासभेच्या कार्यालयामध्ये तो उत्सव सुरू केला त्यांनी आणि पुन्हा एकावन्न साली इथे आणला. असाही त्याला तो इतिहासाची जोड आहे.
मी काय बोलतो, आता एक साधारण आपण मूर्त्या बघितल्या ना देवीच्या, एक तर सिंहासन किंवा असे बसलेले असतात. तर ह्या देवीचा मी इतिहास थोडा बघितला, ही थोडीशी महिषासूर मर्दिनी मूर्ती आहे. तर ह्या मागचं कारण काय आहे?
मुळामध्ये शारदीय नवरात्र, नवरात्र धर्म, देवी नवरात्र ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये आपण ती दु- श्री दुर्गा सप्तशतीमध्ये जी आख्यायिका आहे की महिषासूर मर्दिनी या देवीने असुरांचा महिषासूर आणि अनेक असुरांचा नाश केला. अतिशय म्हणजे तिचं कधी वाहन वाघ होतं, कधी सिंह होतं. रुद्र रूप, अगदी रौद्र रूप धारण करून तिने असुरांचा संहार केला. म्हणून महिषासूर मर्दिनीची स्थापना करावी अशी प्रथा आहे. त्या अनुषंगाने त्या काळच्या लोकांनी हे सुरू केलं. तर यामध्येही असं आहे की एकोणीसशे तीसचं जर मी म्हणत असेल तर त्यावेळेस घटस्थापना पाहत पाहिली असेल, घटस्थापना आणि त्याच्याबरोबर सरस्वती यंत्राचीच पूजा केली जायची. आणि नंतर पुढे पुढे महिषासूर मर्दिनीचं ते स्वरूप पूजा करताना स्थापनेमध्ये पण महिषासूर मर्दिनी देवी म्हणूनच अं, तिची स्थापना केली जायची. नंतर पुढे ते पुठ्ठ्याची मूर्ती आली, मग मातीची मूर्ती आली, मग ते करत करत ते, ते स्वरूप आम्ही मूर्तीचं तेच ठेवलेलं आहे.
मग काय कालांतराने मूर्त्या बदलल्या, म्हणजे आता काही जुन्या मूर्त्या बघितल्या आणि आत्ताच्या, आणि आता ही जी मूर्ती आहे तर ह्या मागचं म्हणजे ही संकल्पना कशी होती की इथे अशी ही मूर्ती स्टेबल ठेवायची अशीच?
ही मूर्ती स्टेबल ठेवायची म्हणजे पूर्वी सांगितलं की स- सरस्वती यंत्रानंतर इथे पुठ्ठ्याची मूर्ती होती आणि ती पण वाघावर बसलेली होती, अष्टभुजा होती ती, महिषासूर मर्दिनी होती ती, वाघावर बसली. मग एकोणीसशे एकसष्ट साली तत्कालीन लोकांनी मातीची मूर्ती आणू लागली होती, ती महिषासूर मर्दिनी होती त्यावेळेस. आणि त्यांच्या त्या मनातच आलं की या स्वरूपाचीच मूर्ती आपण आणावी, ती अधिक अष्टभुजा, कारण नवरात्रामध्ये जे म्हटलेलं आहे महिषासूर मर्दिनीचं जे महत्व सांगितलेलं आहे सप्तशतीमध्ये, त्या अनुषंगानेच ते पुढे आलेले सर्व. त्या अनुषंगाने मग ही अष्टभुजा मूर्ती असावी असं सगळ्या लोकांचं मत झालं, म्हणून या प्रकारचीच मूर्ती आणू लागले ते लोक.
हं. मग मला आता मग ही मूर्ती आता बरेच वर्ष विजय खातूंनीही तुमची मूर्ती ब- बनवलेली, मला सांगा ना की तुमचे पण काही आठवणी असतील का त्यावेळेचे?
हम्म. हो आहेत. म्हणजे आम्ही लहान असताना पाहिले की आधी विजय खातूंच्या पूर्वी म्हणजे एकोणीसशे एक एकसष्ट साली पहिली जी मूर्ती बनवली तिथे परळला जे आता वेटनरी कॉलेज म्हटलं जातं तिथे काशीनाथ हिरोजी पाटील म्हणून होते, त्यांच्याकडनं मूर्ती बनवली तीन चार वर्ष म्हणजे एकोणीसशे एकसष्ट एकसष्ट साली.
हं. हं.
मग त्यानंतर गोरेगावला एक जाधव म्हणून होते, अनंत जाधव, त्यांच्याकडनं मूर्ती बनवू लागली. मग मालणकरांकडनं सायनला एक प्रतीक्षा नगरला मालणकर नावाचे मूर्तिकार होते, त्यांच्याकडनं आपण मूर्ती घेऊ लागलो. मग मंडळाचे त्यावेळेचे हे आपलं काय म्हणतात कार्याध्यक्ष मोहन रावले, स्वर्गीय मोहन रावले, आज ते दुर्दैवाने नाही, तर त्यांच्या परिचयाचे लालबागमध्ये कोणी मित्र होते. मग ते म्हणाले नवोदित मुलगा आहे विजय खातू, त्या काळची गोष्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तरची गोष्ट, चांगल्या मूर्त्या बनव, गणपतीच्या बनवतो, देवीची पण तो मूर्ती बनवेल. मग या मंडळातील लोक त्यांच्याकडे गेली आणि मग विजय खातूंकडनं ती मूर्ती बनवायला सुरुवात झाली.
मग ह्याच्या आधी कधी विजय खातूंनी देवी बनवलेली का काही?
हो, आपली देवी पहिली देवी त्यांची.
हो, विजय खातूंची पहिली देवी परळ.
हो हो, ही पहिली देवी.
हां.
त्यांचं करिअर गणपती, त्यांचे वडील गणपतीच्या मूर्त्या बनवायचे, देवीची मूर्ती ते बनवतील किंवा ते बनवणार आहेत असं कळलं तर कुठली मूर्ती म्हणून मंडळ कुठली जायला तयार नव्हती, कारण नवीनच देवी बनवणार कसे कोण घेणार त्या काळामध्ये. तर आमचं मंडळ गेलं, मोहन रावले त्यांना तिकडे घेऊन गेले त्या मंडळातल्या लोकांना, आणि मग तेव्हापासून ही मूर्ती ते बनवायला गेले. आणि त्यांची भयंकर श्रद्धा होती या देवीवर खातूंची. म्हणजे खातू म्हणायचे की माझं संपूर्ण करिअर या देवीपासून सुरू झालं, नामलौकिक जे झालं ते या मूर्तीपासून सुरू झालं.
तर या देवीचं अजून एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे देवीचं मळवट.
मळवटाचं असं आहे की बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय मीनाताई ठाकरे त्या इथे देवीच्या दर्शनाला आल्या होत्या आणि त्यांनी पाहिलं तर आणि या देवी मोहन रावलेंना अशी त्यांना त्यांच्या मनात काय आलं कोणास ठाऊक की अरे मोहन, या देवीचं तू मळवट भर. आणि ती कल्पना आवडली म्हणून रावले साहेबांनी खातूंना सांगितलं, तेव्हापासून मळवट भर भरण्याची प्रथा सुरू झाली. मग त्यावेळेस आजचे हे जे आपण रूप पाहतो देवीचं मळवट, कारण हे मला असं वाटतं ही पहिली मूर्ती असेल ना त्या काळची, म्हणजे पाहतो की म्हणजे मीनाताई ठाकरेंची किती ममत्वाची किंवा ती धार्मिक भावना होती की सहज म्हणून गेला, अरे देवीचा मळवट भरा तुम्ही. आणि एकविरेचा भरला, त्यांचंही कुलदैवत मला वाटतं एकविरा आणि कोणजाई वगैरे असं काहीतरी आहे, तर तो मळवट भरला जातो. त्यांना असं वाटलं की या देवीचा मळवट भरावा आणि तेव्हापासून या देवीचा मळवट भरण्याची प्रथा सुरू झाली.
मग आता अजून एक आपण बघतो की देवीला चंदनाचा एक टीका पण लावतो, त्यामागे काय कारण?
कसं आहे ना, देवीच्या षोडशोपचार पूजेमध्ये गंध, अक्षता, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य असे अनेक उपचार आहेत. त्यामुळं आपण चंद गंध म्हणून चंदन होतो.
नाही ना, आपण अष्टमीला की नवमीला अजून एक तर लावतो ना.
हा, आता ते कशी विशेष पूजा केशराचे आपण केश म्हणजे कुंकुम तिलक हा जो विधी असतो ना, मग आपण त्याच्यामध्ये केशर गेला, अगदी शुद्धता म्हणून सुंदर सुवासिक पण आहे, रंगही त्याचा खुलून दिसतो, म्हणून अगदी शुद्ध चंदनामध्ये केशर घालून अष्टमीला आपण तो तिलक विधी करतो देवीसाठी.
हां. हम्म.
तो स्वतःहून आहे, असं धर्मशास्त्राला वगैरे काही आधार जरी पूर्णत्व खात्रीदायक नसली तरी आपण ते करतो.
हम्म. तर अजून एक आता न साधारणपणे आपण बघितलं ना, सगळे इथे अष्टमीला होम होतं, पण इथे नवमीला होम होतं, मग त्यामागचं काय कारण आहे?
आपल्याकडे पूर्वीपासून म्हणजे आमच्या पूर्वजांपासून इथे नवचंडी करण्याची प्रथा आहे. धर्मशास्त्रानुसार आता विधान असं आहे नवचंडीचं की अष्टमीला सुरू करून नवमीला पूर्णाहुती करतात नवचंडीची. तर बरेच देवीचे काही स्तोत्र, आता कसं आहे, सप्तशती, दुर्गा सप्तशती हा पाठ वाचला जातो, दहा पाठ वाचून एका पाठाचं हवन केलं जातं, ती नवचंडी. ते बऱ्याच मंडळ अष्टमीला हवन करतात, कोण पंचमीलाही करतात, त्या तिथीवर हवन केलं जातं. पण आपण शास्त्रानुसार जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आपण ते नवचंडीचं, कारण तुम्ही ते आरती अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी, तर त्याचा जो उत्तरार्ध आहे त्यामध्ये म्हटलं की नवमीच्या दिवशी नव दिवसाचे पारणे हो, सप्तशती जप कर होम हवने सद्भक्ती करून, ते नवमीच्या दिवशी सप्तशती पारायण करून हवन करून त्याचा आधार धरून आपण ती महानवमीचं हवन करतो नवचंडीचं.
हम्म. तर पुढे अजून एक ते त्याच्याच ह्याच्यावरून मग आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की विजयादशमीच्या दुसऱ्या दिवशी देवीचं विसर्जन होतं, पण तुमच्या इथे विजयादशमीच्या दिवशी का मग विसर्जन करतात?
दशमीच्या दिवशी अंबा निगे सिंहोलग्नी हो, दशमीला देवी सिंहोल्लंघन करते, तेच प्रमाण धरलेलं आहे. इतर मंडळाचं नाही मला त्याची काही कल्पना, ते का करत असावेत काही कारण असेल त्याचं मला तशी कल्पना नाही. पण आपण जे म्हटलेलं आहे त्याप्रमाणे आणि हे पूर्व परंपरा आहे. म्हणजे मी तुम्हाला पुन्हा सांगतो की ज्यावेळेस पुठ्ठ्याची मूर् देवी स्वरूप चित्रस्वरूप देवी इथे स्थापना होऊ लागली. त्यावेळेस पण विजयादशमीलाच आमची जुनी लोक ती परळ संपूर्ण परळमध्ये ती काय म्हणायचं मिरवणूक काढायची आणि ते ती जी मूर्ती होती पुठ्ठ्याची ती परळच्या हिंदू महासभेच्या कार्यालयामध्ये ठेवून द्यायची. पुढच्या वर्षी ते रंगरंगोटी करून पुन्हा वापरायचे. त्यामुळे ती प्रथा झाली ती की दसऱ्याच्या दिवशी विसर्जन असं ते शा शास्त्र वगैरे असं काही हे नाही, परंतु तो ती प्रथा सुरू झाली ती.
हं, हं. तर अजून एक मला त्याच्यावरूनच एक प्रश्न आहे की आता देवीचं आता हे घट आहे, मूर्ती आहे. कोविडमध्ये ज्यावेळेला मग मूर्ती छोटी करायला लागलेली दोन वर्ष, मग त्यावेळेचं काही हे होतं का की मूर्ती काय काय जण बोलत होते की मूर्ती छोटी नाही करू शकत?
हो, त्यावेळेस खरंच आमच्यापुढे प्रश्न होता, म्हणजे प्रश्नापेक्षा म्हणजे काही इकडे इथले सर्व लोक कार्यकर्ते म्हणा खूप या देवीपोटी ना भावनिक आहे.
हं.
तिचं हे रूप अष्टभुजा महिषासुर मर्दिनी, अरे दोन आता कोविड आहे मग ही मूर्ती किंवा हे रूप दिसणार नाही.
हो.
मग असं मनात आलं की आपण आता बरंच डिजिटल तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे, मग ते वेनाईलवर प्रिंट केली अशीच अशी मूर्ती, त्याला तर काही परवानगीची विषयच नव्हता कारण ते काही लांब जायचंच नव्हतं.
हं. हं. बरोबर. बरोबर.
ती प्रिंट केली आणि आपण तिची उत्सव मूर्ती म्हणून ते हे केली आणि लोकांना ते इतकं अपील म्हणजे लोकांना इतकं आवडले ती गोष्ट की हुबहूब आम्हाला ही मूर्तीच दिसते.
हं.
किती लोक आम्हाला सांगत अरे मूर्ती म्हणजे लांबून तिथून यायचं ना, अरे एवढी मोठी मूर्ती आणली कशी, मग जवळ त्यांना करायचं की म्हणजे हे त्याच्या मागे मनामध्ये आलं की म्हणजे बघा इतिहासाची पुनरावृत्ती होती. अर्थात तो काळ वाईट होता, ते उदाहरण कोविड अत्यंत भयंकर प्रसंग होता, परंतु या काळामध्ये काय करायचं आपण, तर ती पुठ्ठ्याची मूर्ती होती ना, मग चला आपण तशी आता वेनाईल ते सनबोर्ड वगैरे वापरून तशी त्या तसं आपण उभं केलं आणि आजही मंडळाच्या कार्यालयामध्ये ती मूर्ती तशी आम्ही ठेवलेली आहे.
हं. हं. हो. आता माझी एक आठवण, आता माझी शाळा आर एम भटच, देवीच्या मागची शाळा.
हम्म
मला आठवतं ना लहानपणी एकाच पाटावर हे तिघं होते, महिषासूर पण वरती होता. मला सांगा ना, मग हा महिषासूर खाली आणण्यामागे काय कारण होतं?
हम्म महिषासुराला काही खाली वगैरे आणला नाही आपण, मूर्तीचं स्वरूप तेच आहे, फक्त ते पाटावर असायचं एकत्र.
हं. हो.
आता कसं होतं की ती मूर्तीचं आकारमान थोडंसं उंची किंवा ती विस्तार झालेला आहे मूर्तीचा, ती रचना पाहता ती त्या जागेचा अभाव होतो.
हं.
बरं आता कसं आहे की लोक थेट दर्शनाला जातात.
हो.
आता ती जी महिषासुराची मूर्ती त्या तुम्ही पाहताय तिथे ठेवली तर लोकांना जे देवीच्या चरणी माथा टेकवत आहेत ते त्यांना मिळणार नाही ना तसं करायला, तो आनंद घेता येणार नाही त्यांना, ते समाधान मिळणार नाही, म्हणून महिषासुराला पुढे आणून ठेवलेलं आहे.
हं. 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 हं.
बस. महिषासुराचं कसं आहे ॲक्च्युली तुम्ही नीट पाहाल मूर्ती तर मर्दन झालेलं आहे, म्हणजे लढतानाच्या स्वरूपामध्ये जरी असलं तरी महिषासुराला महिषासुराचं अधपतन केलं त्यांनी, मारलेलं आहे, त्या समोर आहे मग हाच तो बदल झालेला आहे.
हं. हं. देवीचं अजून एक वैशिष्ट्य ते म्हणजे देवीची सुवर्ण मुकुट. मला सांगा ना, ही देवीची सुवर्ण मुकुट कोणी दिली?
मोहन रावले, शिवसेनेचे माजी खासदार आणि मंडळाचे त्यावेळचे कार्याध्यक्ष, त्यांच्या मनामध्ये खूप होतं की या देवीचा मुकुट जो आहे तो सोन्याचा असावा. त्यांच्या मनात आलं आणि त्यांनी सांगितलं की आपण मुकुट सोन्याचा करूया. साधारण दोन हजार चारच्या दरम्यान तो मुकुट त्यांनी सोन्याचा केला. दोन हजार चारच्या दरम्यान हा मुकुट केला. त्यानंतर एक दोन हजार अकराला हां दोन हजार दहा ते अकराच्या दरम्यान त्यांनी ती प्रभावळ दिसते ती पण त्यांनी बनवली, संपूर्ण ते सोन्यामध्ये घडून आणलं त्यांनी.
हम्म. मला एक सांगा ना, मग आता जसे तुम्ही बोलले की स्वर्गीय मोहन रावले आणि परळची देवी हे, हे नातं कसं होतं?
हे फार म्हणजे अतिशय भावनिक विषय आणि त्याला कसं आहे की मोहन रावले यांचा या देवीवर प्रचंड जीव होता. म्हणजे त्या काळामध्ये असं होतं की उत्सवाबरोबरच हा गिरणगावाचा विभाग होता. सर्वसामान्य, अत्यंत सर्वसामान्य गरीब घरातली लोक, गिरणी कामगार, त्यांना त्या शिवाजी मंदिरमध्ये जाऊन त्या मराठी नाटकं, मराठी जे काही प्रयोग होते ते पाहता येणं शक्य नव्हतं, तिकीट दर. तर त्यांच्या मनात असा विचार केला की या मैदानामध्ये आपण हे कार्यक्रम सुरू करू. खांडके बिल्डिंगमध्ये ते प्रयोग व्हायचे. म्हणजे प्रबोधनकार ठाकरेंची ती सूचना होती त्यावेळेस की आपण इथे सुरू करू. मग मोहन रावलेंनी पण तो विचार केला, अरे गिरण गाव आहे, इथल्या लोकांचं पण मनोरंजन झालं पाहिजे. मग त्यावेळेला अगदी दर्जेदार नाटकं, फार रायगडाला जाग येते किंवा तुमचे मोहन वाघ असतील त्यांची काही नाटकं वगैरे, फार मोठे मोठी मराठी रंगभूमीवर गाजलेल्या नाटकांचे प्रयोग मोहन रावलेंनी ते केले. आणि मोहन रावलेंचा या देवीवर भयंकर निस्सीम हे होतं, श्रद्धा होती, भक्ती होता याचं.
तर पंच्याहत्तर तर आता आम्ही बघतोच आहे, पण ह्याच्या आधी जे सुवर्ण आणि हिरक झालेले, ह्याचे काही तुमच्या आठवणी आहेत का?
आता माझं सत्तावन्न वर्ष आहे आणि मंडळाचा रौप्य महोत्सव पाहिला लहानपणी, पंचवीसावं वर्ष पाहिलं. अतिशय नेत्रदीपक विद्युत रोषणाई होती. पूजा अर्चा तर आमच्याकडे पूर्वीपासून होतात, त्यात काही असं विशेष नव्हतं. फार मोठ्या प्रमाणात त्यांनी विद्युत रोषणाई केली होती. विविध स्पर्धा होत्या, कार्यक्रम होते, महिलांचा काय म्हणतात तुमचा महिलांचा सहभाग जास्त होत गेला त्या काळामध्ये. सुवर्ण महोत्सव दोन हजार साली साजरा केला. त्यावेळेस फार मोठं धर्म अनुष्ठान झाली होती, शतचंडी झाली होती आणि नवचंडी तर पारंपरिक केलीच आम्ही, पण त्याच्या सरस्वती सुक्ताचं हवन, लक्ष्मी सुक्त, श्री सुक्ताचं हवन, असं अनेक देवीची दुर् देवी अथर्व शीर्ष संपूर्ण धर्म अनुष्ठान सोहळे इथे संपन्न झाले होते. बाकी देखावे केले. देखावे म्हणजे दक्षिणालयाचं एक आपण देवालयाची प्रतिकृती उभारली होती वगैरे, खूप मोठ्या प्रमाणात केला होता उत्सव.
मग आता जी अमृत महोत्सवाची ही पूर्वतयारी कशी होती आणि अमृत महोत्सवाचं काही विशेष आहे?
अमृत महोत्सवाचा विषय म्हणजे पुन्हा धार्मिक सोहळे. म्हणजे आपण हे धार्मिक तुम्ही पाहतात की घटस्थापनेची देवी, त्या देवीवर आपण अनेक रोजच्या पूजा अर्चा सुरू आहेत सकाळच्या.
हम्म.
आणि याची तयारी म्हणजे गेल्या वर्षभरापासून आम्ही सुरू केली. म्हणजे तुम्ही स्टेज पाहाल, हा विस्तृत स्वरूप पाहाल, संपूर्ण विद्युत रोषणाई पाहाल किंवा धार्मिक विधींचं नियोजन पाहाल, तर गेल्या वर्षभर आमचं काम चालू होतं त्यावर संपूर्ण.
तर साधारण म्हणजे काय काय धार्मिक विधी होत आहेत या नऊ दिवसात?
आता यामध्ये संपूर्ण तुम्हाला हे तुम्ही पाहाल, त्यामध्ये त्याची मंडळाचा इतिहास आहे आणि कोणते कोणते धार्मिक विधी होतात त्याची संपूर्ण माहिती यामध्ये तुम्हाला देतो, बघून घ्या.
धन्यवाद.
म्हणजे देवीच्या ना विविध अर्चना केल्या जातात, पुष्पमार्चन, कुंकुमार्चन, पत्रार्चनम, त्यानंतर अर्ध्यार्चनम, दीपाराधना, नवचंडी होतेच होते.
हम्म.
देवी नवार्ण मंत्र आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे, त्या मंत्राचा जप, अशा अनेक विधी होत आहेत आणि अजून करायचे आहेत आम्हाला ते.
तर मी असंही ऐकलंय की राजोपचार पूजाही आहे.
हां, आज गुरुवार आहे मला वाटतं ना, उद्याच ती राजोपचार पूजा आहे. जसं की देव कोणते देव देवतांच्या पूजांचे विधी आहेत, स्थापनेमध्ये सो सोळा उपचारांची पूजा असते, षोडशोपचार पूजा म्हणतो आपण त्याला.
बरोबर.
तशी ते करून राजोपचार पूजा म्हणजे छत्र, चामर, गीत, देवीपुढे गीत गायन सादर करणं, नृत्य सादर करणं, तिची पालखीने आणणं, तिला सजवणं, अशी राजस पूजा करायची असते.
हम्म.
ती उद्या संपन्न होणार आहे. ती दोन सत्रामध्ये होणार आहे. उद्या अनायसे शुक्रवार असल्यामुळे हळदी कुंकू पण आहे आणि राजोपचार पूजा केली. ती उद्या दुपारी चार वाजता सुरू होईल, ती थेट साडेनऊ दहापर्यंत ती चालेल. खूप मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग आहे. आणि आम्ही आता काय कसं आहे की देवीच्या पूजेची पूर्वतयारी ही सगळी महिला, इकडच्या ज्या कुमारिका, युवती आहेत त्यांच्याद्वारे आपण करतो, त्यांचा सहभाग जास्त असतो.
मग आता हे या पुढचं कार्यक्रम काय काय आहे?
आणि हां, हे असं सांगायचं राहिलं की आमच्या मंडळाचे अध्यक्ष आताचे विद्यमान अजय चौधरी, शिवसेनेचे आमदार आहेत, उद्धव ठाकरे गटाचे, त्यांना जेव्हा मोहन रावले गेल्यानंतर त्यांनी अध्यक्षपदाची धुरा सांभाळली.
हम्म.
ते आल्यापासून त्यांनी प्रचंड सामाजिक कार्य, वैद्यकीय, तुमचं मेडिकल कॅम्प्स, त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी सुरू केलेले काम. त्यांचं सतत मार्गदर्शन असतं आणि मंडळाचा तो विस्तार झाला की सामाजिक कार्यावर भर देणं, त्यांची ती प्रेरणा म्हणजे त्यांचं आम्हाला सतत सांगणं असतं आणि त्यांची प्रेरणा होऊन मंडळ सतत सामाजिक म्हणजे कला, क्रीडा, शैक्षणिक असे उपक्रम आम्ही मोठ्या प्रमाणात सुरू केले. यावर्षी पण काही संकल्प आहेत, ते आता आम्ही बोलत नाही, तो आम्ही करू, कारण जाहीर करणं आणि मग ते you know हे असतं, त्यामुळे आपण तयारी सुरू आहे त्याची.
हम्म. हो. ते ठीक आहे, धन्यवाद तुम्ही इतका मला वेळ दिलात त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.
हो, धन्यवाद. या.
तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटद्वारे सांगा आणि इतकं बोलून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.